नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुकंपा नियुक्ती योजनेसंदर्भात माहिती घेणार आहोत. अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ कोणत्या पात्र कुटुंबांना होतो, कोणती कुटुंब या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरतात, तसंच अनुकंपा नियुक्ती योजनेमध्ये शैक्षणिक अर्हता काय असावी लागते आणि या अनुकंपा नियुक्ती योजनेच्या काही अटी आहेत, त्या अटी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, आज 30 जुलै 2024 रोजी राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीमधील पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा नियुक्ती योजनेसंदर्भातील निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयांच्या एकत्रीकरणाबद्दलचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. आज या शासन निर्णयान्वये अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ नगरपरिषद, नगरपंचायतीमधील खालील प्रकारच्या कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांना लागू राहील. नगरपरिषद, नगरपंचायतीतील आस्थापनेवर काम करणारे स्थायी अस्थायी कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांची नगरपरिषद किंवा नगरपंचायत सेवेत गट क किंवा गट ड मध्ये विहितरित्या नियुक्ती करण्यात आलेली आहे व ते नगरपरिषद किंवा नगरपंचायतीच्या आस्थापना सूचीवर आहेत. जे कर्मचारी नगरपरिषद, नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक 27 मार्च 2000 पूर्वी कार्यरत होते व त्यांना राज्य शासन, नगरपरिषद प्रशासन संचालनालय, विभागीय आयुक्त यांच्याकडील आदेशाने सेवेत सामावून घेऊन नियुक्ती देण्यात आली आहे असे कर्मचारी. ज्या रोजंदारी कर्मचाऱ्यांबाबत मान्य कामगार न्यायालय, मान्य औद्योगिक न्यायालय, मान्य उच्च न्यायालय, मान्य सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने त्यांना नगरपरिषद, नगरपंचायत सेवेत काम करण्याचे आदेश दिले असतील व त्याप्रमाणे शासन, नगरपरिषद प्रशासन संचालनालय किंवा विभागीय आयुक्त यांनी पदनिर्मितीस त्यांना सामावून घेण्यास मान्यता दिली असेल असे कर्मचारी. नगरपरिषद, नगरपंचायती सेवेत नियमित केलेले परंतु अधिसंख्य पदावर कार्यरत असलेले कर्मचारी. तत्कालीन ग्रामपंचायतीमधील कार्यरत विहित अर्हता धारण करणारे व मंजूर पद उपलब्ध असताना केवळ समावेशन प्रक्रिया पूर्ण न झाल्याने प्रशासकीय कारणामुळे नवनिर्मित नगरपरिषदा, नगरपंचायतींमध्ये समावेशन होण्यापूर्वी मयत झालेले पात्र कर्मचारी. जे कर्मचारी नगरपरिषदा, नगरपंचायत सेवेत रोजंदारीने 27 मार्च 2000 पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रचलित नियमानुसार झालेली आहे, तसेच समावेशनाकरिता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत आणि समावेशनासाठी नगरपरिषदा, नगरपंचायत पात्र होते, तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी.
उपरोक्त नमूद 6 व 7मध्ये नमूद केल्याप्रमाणे पात्र वारसास अनुकंपा नियुक्ती देताना दिवंगत कर्मचारी समावेशनास पात्र असताना संबंधित प्रकारचे पद मंजूर असताना केवळ प्रशासकीय बाबीमुळे त्याचे समावेशन झाले नसल्याचे संबंधित मुख्याधिकारी यांनी अभिलेखावर प्रमाणित करणे आवश्यक राहील. अनुकंपा नियुक्तीसाठी दिवंगत नगर परिषद, नगरपंचायतमधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकाने नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी दिवंगत झाल्याच्या दिनांकापासून 1 वर्षाच्या मुदतीत संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे अर्ज करण्याची अट उक्त नमूद 3, 6 व 7 मधील कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 1 वर्ष गृहीत धरण्यात यावा. आता अनुकंपा तत्वावर प्रतीक्षा सूचीत ठेवण्याबाबतची कार्यवाही कशी असेल? संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाने त्या जिल्ह्यातील महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसास या योजनेअंतर्गत नियुक्ती देण्यासाठी गट क व गट ड करिता स्वतंत्र प्रतीक्षा सूची ठेवावी. संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी दिवंगत कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना किंवा पाल्यांना योजनेची माहिती देऊन नियमावलीतील नियमानुसार प्रस्ताव प्राप्त करून घेऊन परिपूर्ण प्रस्ताव नगर परिषद, प्रशासन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पाठवावा. जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने संबंधित पात्र वारसाचे नाव प्रतीक्षा यादीत समाविष्ट करावे. सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 4 येथील 26/8/2021 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार अनुकंपा नियुक्तीची प्रमाणित कार्यपद्धती लागू राहील. अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ महानगरपालिकेच्या खालील कर्मचाऱ्यांना लागू राहील. महानगरपालिकेच्या रूपांतरित स्थायी व अस्थायी आस्थापनेवरील महानगरपालिका कर्मचारी, सेवा नियमित केलेल्या परंतु अर्धसंख्य पदावर कार्यरत असलेले महानगरपालिका कर्मचारी, जे कर्मचारी महानगरपालिका सेवेत रोजंदारीने दिनांक 27 मार्च 2000 पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे, तसेच समावेशनाकरिता संबंधित प्रकारच्या पदाकरिता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहे आणि समावेशनासाठी पात्र आहेत, तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी. महानगरपालिकांमध्ये अनुकंपा नियुक्तीसाठी शैक्षणिक अर्हता गट क व गट ड मधील सरळ सेवेच्या पदांवर संबंधित सेवा प्रवेश नियमांतील विहित शैक्षणिक अर्हता असल्यास अशी नियुक्ती देता येईल. तसेच जेथे महानगरपालिकाचे स्वतःचे सेवा प्रवेश नियम विहित नाहीत अशा प्रकरणी शासनाकडील समकक्ष पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी अनुकंपा नियुक्ती योजनेसंदर्भात निर्गमित करण्यात आलेले जे काही शासन निर्णय आहेत ते या ठिकाणी थोडक्यात बघितले. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या आप्तेष्टांशी, पाहुणे मंडळींशी आणि मित्रमंडळींपर्यंत हा शासन निर्णय व्हॉट्सॲपद्वारे किंवा इतर माध्यमातून पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या अनुकंपा नियुक्ती योजनेसंदर्भात जो काही नवीन बदल झालेला आहे तो समजेल आणि त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.